नमस्कार मित्रांनो, पीक कर्जासाठी विवरणपत्रे फॉर्म सोळा व आर्थिक विवरणपत्रे भरून घेतलेले शेतकरी प्राप्तिकराच्या मर्यादेत आले. त्यामुळे पंतप्रधान किसान सन्मान योजनेत अशा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना मिळालेल्या लाभाची वसुली करण्यातही आली. मात्र केंद्र सरकारने यात आता बदल केले असून केवळ एकदा विवरणपत्र भरलेल्या शेतकऱ्यांना आता पूर्वीच्या थकलेल्या हप्त्यासह फेब्रुवारीच्या अखेरीस देण्यात येणारा सोळावा हप हप्त्यात हप्त्यातही मिळणार आहेत. एकट्या पुणे जिल्ह्यात अशा शेतकऱ्यांकडून करण्यात येणारी तीस कोटी सत्तेचाळीस लाखाची वसुली आता थांबवणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजनेबाबत केंद्र सरकारने वेळोवेळी घेतलेल्या निर्णयानुसार प्राप्तिकर भरणारे शेतकरी, शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच त्यांचे उत्पन्न जास्त आहे अशा शेतकऱ्यांना लाभ नाकारला होता. त्यामुळे या शे या योजनेतून लाभार्थी शेतकऱ्याकडून या लाभाची वसुली करण्याचे काम सुरू होते. तर यामध्ये काही निकष बदल शेतकरी मित्रांसाठी झालेले आहे ते बघू. शेतकरी वाढणार. यामध्ये पंतप्रधान किसान सन्मान योजना ही आता पूर्णतः कृषी विभाग मार विभागामार्फत राबवली जात असली तरी प्राप्तिकर भरणाऱ्या शेतकऱ्याकडील लाभाची वसुली करण्याचे काम महसूल विभाग करत आहे. एकट्या पुणे जिल्ह्यात असे अठ्ठावीस हजार सातशे चौसष्ट शेतकरी असून त्यांनी एक लाख बावन्न हजार रुपये तीनशे ब्याण्णव हप्ते घेतलेल्या घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यानुसार या शेतकऱ्याकडून तीस कोटी सत्तेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाची वसुली करण्याचे आव्हान महसूल विभागाला होते. तर या वसुलीचे काम अतिशय संथ गतीने सुरू होते. काही शेतकऱ्यांनी ही वसुली ही थकबाकी परत केली तरी देखील पंधरा आपलं चौऱ्या पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी थकबा बाकी भरली नव्हती. मात्र केंद्र सरकारने आता या अटीत बदल केला आहे. त्यानुसार दोन हजार एकोणीस पासून सलग दोन दोन वर्ष प्राप्तिकर भरलेल्या प्राप्तिकर भरलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र केवळ एक वेळाच प्राप्तिकर भरलेला असल्या असल्यास अशा शेतकऱ्यांना आता या योजनेचा योजनेत पात्र ठरविण्यात आले आहे. तर थकबाकी घटना याविषयी संपूर्ण माहिती बघू. पीक कर्जासाठी या शेतकऱ्यांकडून बँकांनी फॉर्म सोळा भरून घेतल्याने हे शेतकरी प्राप्तिकराच्या मर मर्यादित आलेले होते. मात्र शेतकरी पात्र असूनही त्यांना लाभ मिळणे बंद झाले होते. मात्र अशा शेतकऱ्याकडून आता ही थकबाकी वसूल केली जाणार नाही. तर त्यांनी थकबाकी वसूल केली जाणार नाही म्हणजेच कर्ज वसूल केले जाणार नाही. तर त्यांना यापूर्वीच लाभ देण्यासही केंद्र सरकारने सुरुवात केलेली आहे. तर किसान सन्मान निधीच्या पोर्टलवर अशा शेतकऱ्यांची यादी तयार करून संबंधितांना लाभ देण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे आता पुणे जिल्ह्यातील थकबाकी केवळ एक कोटीच्या घरातच राहिली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर राज्यभरातही अशा प्राप्तिकर भरणाऱ्या शेतकऱ्यांची यादी मोठी असून केंद्र सरकारच्या निर्णयामुळे वसुलीची रक्कम मोठ्या प्रमाणावर घटणार आहे. दुसर दुसरीकडे पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा सोळावा हप्ता फेब्रुवारी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात देणार देण्यात येणार होता. मात्र काही कारणास्तव तो आता महि महिना अखेरीस देण्यात येणार आहे. प्राप्तिकर भरणाऱ्याच्या यादीत असलेल्या अशा शेतकऱ्यांनाही आता या यादीत समाविष्ट केले जाणार आहे. समाविष्ट केले जाणार असल्याने सोळाव्या हप्त्याची शेतकऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.